महाराष्ट्र बंद असले तर आमची खानावळ बंद होत नाही. आता नाही नाही म्हणजे ही 90 वर्षे चालू आहे, सुट्टी कधीच नसते. पाडवा असून दे, दिवाळी असून दे, दसरा असू दे, काही असू दे, एक दिवस बंद नसतं आमचं.
Satara जिल्ह्यात Wathar Station जवळ असलेली Durga Khanawal ब्रिटिश काळापासून म्हणजेच 1934 पासून सुरू आहे. सोनाबाई जाधव यांनी सुरू केलेली ही खानावळ गेल्या शतकातील ऐतिहासिक घटनांची साक्षीदार राहिली आहे. अतिशय उत्तम दर्जाचं चविष्ट जेवण देणारी ही खानावळ आता सोनाबाईंची नातसून विमल जाधव चालवतात.
एकूण 34 साली आमच्या सासूबाईंनी लायसन काढलं आणि तिथून पुढं सगळ्या महिला आम्ही चालवतो आणि इथून सुद्धा पुढं असंच होणार, महिला सगळं चालवतो, आम्ही पुरुष कोण घेत नाही, सगळ्या महिलाच असतात आमच्यात. माझी कशी सासूबाई सांगत होती तसं मी चालवले आणि माझ्या माघारी सुनवी आता चालवते. काय काय महिला अशी असते त्या की म्हणजे ती आम्ही माहेर घरी जेवायला आलो म्हणजे महिला सुद्धा अगदी खुश होऊन जाते. मग ते आम्ही आईच्याच घरी जेवायला आले. कामगार आमची सगळे पाहुणे बावळे सगळे आम्ही गोळा केले. कामगार ह्या हाही नाहीच, मुलगा असतो, सुनबाई असते त्या दुर्गाबाई. 10 वाजता कोण बायका येते त्या, मग कोण डाळ लावते, कोण लिंबू कांदा घेते ते, कोण भाजी चिरते त्या. आम्ही सगळ्याचे विचारण मी करते. बाय आता बायका आल्या, आज भाजी काय करूया, आज उसळ काय करायचं, संध्याकाळी बी भिजवून काय घातलं तुम्ही, मग आपण ही उसळ करूया, ती भाजी करूया, ती भाजी करूया, म्हणजे सगळ्यांचे विचार करून आम्ही सगळं करतो. आता ताटात बघ आमटी, वरण, उसळ, वांग्याची भाजी, पालेभाजी, ती 4-5 भाजी असते त्या. आणि खरडा असतो, शेंगदाणे चटणी, जवसा चटणी, लिंबू, कांदा, काकडी, पापड आणि त्या भातावर जरा तूप पण देतो, साजूक तूप.
क्रांतिसिंह नाना पाटील, नागनाथअण्णा नायकवडी, किसन वीर, पांडू मास्तर अशा अनेक भूमिगत क्रांतिकारकांना दुर्गा खानावळीनं रसद पुरवली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिश अधिकारी वाठार रेल्वे स्टेशनवरून महाबळेश्वरला जाताना याच दुर्गा खानावळीत जेवण करायचे. आजवर अनेक लोकप्रिय चेहऱ्यांनी आणि नेते मंडळींनी दुर्गा खानावळीची चव चाखली आहे. एवढंच काय तर कोरोना काळातही विमलताईंनी पार्सलच्या माध्यमातून भुकेलेल्यांना जेवण दिलंय.
मग आम्ही पार्सल चालू केलं. भरपूर इतकी त्या लोकांची हाल झाली, तांब्याभर पाणी कोण देणार, तर मी एक टाकी भरून ठेवली, बाबा तुम्ही या आणि प्या, पण आम्हाला काही झालं नाही. चटणी बसलं, पिठा बसून सगळं त्या लोकांना दिलं, त्याला मिठावर. इतकं त्या लोकांनी कोटी कोटी मला त्यांनी माझ्या पोराला आशीर्वाद दिला, एवढंच पाहिजे.
दरवर्षी महिला दिनाच्या दिवशी दुर्गा खानावळीत विशेष कार्यक्रम असतो. या दिवशी महिलांना मोफत जेवण दिलं जातं.
प्रत्येक वर्षी 8 मार्चच्या टायमाला प्रत्येक वर्षी आम्ही त्यांना जेवण मोफत देतो महिलांना. आणि की महिला किती बी असू दे, तुमचे 200 असू दे, 300 असू दे, 400 असू दे, 1000 असू दे, तरी आपली तयारी असते. बायका आपल्या जेवा येते ते आपले भजन कोण करतं, कोण खुर्च्या लिंबू खुर्च्या ते कोण खेळत राहतं, कोण फुगड्या घेते त्या, कोण आपले झिमा घालते त्या, ती फार म्हणजे लय मोठं हे असतं.
इथल्या जेवणाचा आनंद एकदम एकदम उत्तम प्रकारे आणि आरोग्यासाठी एकदम एकदम फर्स्ट क्लास आहे. 17 वर्षाचा माझा अनुभव आहे आणि यांचं माझे फॅमिली रिलेशन झालेले एकदम घरगुती आणि एकदम व्यवस्थित जेवण असतं इथं. त्यामुळे मी न चुकता इथं आठवड्यातून एक दिवस तरी इथं असतो.
मग प्रत्येक महिलांना मी सांगते, तुम्ही कुठलाही व्यवसाय काढा पण ती टिकवून ठेवा, त्यात फार मोठं आहे. नाहीतर काढायचं आणि 5-10 वर्षांनी परत ते मोडायचं, त्यात काय अर्थ राहत नाही. तुम्ही मन लावून करा. आणि जे दुसऱ्यावर विसरून राहतो तिचे कार्य कधी पार पडत नाही, त्याला स्वतः घासावं लागतं. आता एवढं जर खाटलं आहे तर मी स्वतः अजून फोडण्या मारते की बायका नाही त्या म्हणून बंद कधी ठेवत नाही. मग आमच्या सासूबाईंनी काय सांगितलं, जे विसरून दुसऱ्यावर राहतो त्याचे कार्य कधीच पार पडत नसतं, स्वतः करतो तिचं कार्य पार पडतं.